नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री लाडकी बहीण जी योजना आहे तिचे पैसे या महिन्याचे किती तारखेपर्यंत येणार. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते कधीपर्यंत जमा होणार, कारण की अजूनपर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरले त्यांना सप्टेंबर, जुलै, ऑगस्टचे पैसे झालेले आहेत, परंतु सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत ते येणार आहेत आपले 4 दिवसात जमा होतील. नक्की तारीख जी आहे 17 आहे की 22 आहे, परंतु 16 तारखेनंतर 16 ते 4 दिवस म्हणजे 20 तारखेपर्यंत तुमचं जे 4,500 रुपये आहेत ते तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. तर आजची न्यूज एवढीच. तर अशाच नवनवीन व्हिडिओ किंवा योजना माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.